श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते? एकदा एका गावात एक श्रीमंत कुटुंब राहत असते. नवरा बायको भरपूर दानधर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म दानधर्म काहीच करत नव्हता. लहान होता तेव्हा काहीच वाटले नाही, पण जसा मोठा झाला तसा त्यांच्या घराच्या लोकांना चिंता पडली की याचे पुढे कसे होणार, हा तर देवाचं काहीच करत नाही. एकदा एक गावात एका साधू येतात. त्यांना हे कुटुंबीय विनंती करतात की एकदा तरी याच्या मुखातून श्री गुरुदेव दत्त नाम येऊ दे. साधू महाराज खूप वेळ विचार करून त्यांना म्हणतात की मी सांगेल त्या तेव्हा माझ्याकडे त्याला घेऊन या, मी त्याच्याकडून दत्तगुरूंचे नाव वदवून घेईन. ठरलेल्या दिवशी ते कुटुंबीय त्यांच्या मुलाला घेऊन साधू महाराजांकडे येतात. तेव्हा साधू महाराज मुलाला प्रश्न विचारतात की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलगा त्यांनाच उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलाच्या तोंडून दत्तगुरूंचे नाव आले हे बघून घरच्यांना आनंद होतो आणि ते निघून जातात. कालांतराने तो मुलगा मोठा होतो. वयोमानाने त्या मुलाचे निधन होते आणि तो यमधर्मापुढे उभा असतो. तेव्हा तो यमाला म्हणतो की तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण आधी माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. यम म्हणतो, विचार, काय प्रश्न आहे? मुलगा म्हणतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते? यम म्हणतो, मला दत्तगुरूंबद्दल माहिती आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते हे मला सांगता येणार नाही. यासाठी आपण ब्रह्मदेवांकडे जाऊ, तेच ह्या प्रश्नाचे उत्तर देतील. मुलगा म्हणतो, मी ब्रह्मदेवांकडे येईल, पण तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही, म्हणून तुम्ही मला पालखीमध्ये बसवून ब्रह्मदेवांकडे घेऊन जायचे. त्या पालखीचे भोई तुम्ही होणार. यमदेव तयार होतात. दोघे ब्रह्मदेवांकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारला जातो. ब्रह्मदेवाला पण उत्तर माहीत नसते. मग ते म्हणतात, आपण भगवान विष्णूंकडे जाऊ, त्यांना हा प्रश्न विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आले नाही, म्हणून तुम्ही पण माझ्या पालखीचे भोई होणार.
ब्रह्मदेव तयार होतात. तसेच ते तिघेही विष्णू भगवान विष्णूंकडे जातात. भगवान विष्णूंना पण तोच प्रश्न विचारतात. एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते? विष्णू उत्तर देतात, दत्तगुरूंबद्दल मला पण खूप माहिती आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते ते मला पण सांगता येणार नाही. आपण भगवान शंकरांकडे जाऊ, त्यांना नक्की माहिती असेल. आता पालखीचे दोन भोई झालेले असतात. मुलगा विष्णूंना म्हणतो की तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही, म्हणून आता तुम्ही मला पंखा घेऊन वारा घालणार. असे करत ते भगवान शंकराकडे पोचतात. भगवान शंकरांना पण ह्या प्रश्नाचे उत्तर येत नाही, म्हणून ते म्हणतात की आपण हा प्रश्न स्वतः श्री गुरुदेव दत्तांनाच विचारू. सगळे जण दत्तगुरूंकडे येतात. श्री दत्तगुरूंना बघून मुलगा पालखीतून खाली उतरतो आणि दत्तगुरूंना प्रश्न विचारतो की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होते? तेव्हा गुरुदेव त्याच्याकडे बघून हसतात आणि म्हणतात की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते हा प्रश्न घेऊन तू आयुष्यभर बैचेन राहिलास आणि न कळतपणे कितीतरी वेळा माझे नाव घेतलेस. त्याने काय होते हे तर तुला बघायचे असेल तर बघ. तू नाव घेत राहिलास म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तुला जन्ममरणाच्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले. तू ह्या सगळ्यातून मुक्त झालास. आता कायम माझ्या चरणाजवळ राहशील. हेच ते फळ एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की मिळते. चला तर सर्वांनी म्हणूया, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.